नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण मस्त अशी सुरमई फ्रायची रेसिपी पाहणार आहोत आणि ही रेसिपी कमी तेलामध्ये आणि तितकीच कुरकुरीत अशी करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो सुरमई घेतली आहे आणि छान असे स्लाइस करून स्वच्छ धुवून घेतली आहे. अर्धा किलो सुरमईसाठी इथे मला दोन चमचे मीठ लागणार आहे. माशाच्या रेसिपीसाठी मीठ थोडे जास्त लागते, तेव्हाच तो मासा चवीला छान लागतो. आता इथे मी हळद टाकणार आहे मोठा चमचा भरून. हळदसुद्धा जरा मच्छीला जास्तच लागते, त्यामुळे मच्छीचा उग्रपणा थोडा कमी होतो. आता इथे मी घरगुती दोन चमचे तिखट टाकले आहे आणि आता इथे पाच सहा आमसुलं पाण्यात भिजवून चांगले हाताने कोळून घेऊन त्याचे पाणी घालायचे आहे आंबटपणासाठी. रेसिपीमध्ये खूप टीप आणि ट्रिक सांगितले आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण जरूर करा. आता हे सर्व साहित्य माशाला छान असे चोळून घ्यायचे आहे, म्हणजे तिखट आणि मीठ दोन्ही अशा बाजूंना छान लागलं जाईल. तिखट मीठ माशाला व्यवस्थित लागले आणि छान असे मुरत ठेवले की मासा चवीला एकदम छान लागतो. माशाचा वास हा उमस किंवा उग्र असल्यामुळे हे सर्व साहित्य माशाला चोळून घेणं फार गरजेचे आहे. हे पहा, सर्व साहित्य माशाला छान असे लावून घेतले आहे. आता त्यामध्ये दोन चमचे आले आणि लसणीची पेस्ट लावली आहे आणि तीसुद्धा छान अशी चोळून घ्यायची आहे माशाला. आणि हे मासे आता एक तासभर तरी मुरत ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर एका डिशमध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्यात थोडेसे मीठ घालायचे आहे. आता आपण सुरमई फ्राय करायला घेऊ. त्यासाठी तव्यावर इथे दोन ते तीन चमचे तेल टाकले आहे आणि सुरमईच्या स्लाइस रव्यामध्ये छान अशा डीप करून दोन्ही साईडनी रवा लावून घ्यायचा आहे आणि तव्यावर छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. रवा घेताना तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाड किंवा बारीक, आणि त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ जरी घातले तरीसुद्धा चालेल. आता इथे तेलामध्ये सुरमईच्या स्लाइस मी घातल्या आहेत आणि गॅस बारीक करून त्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं सुरमईला छान अशी वाफ आणू द्यायची आहे. हे पहा, दोन ते तीन मिनिटांनी एका बाजूने सुरमई छान तळली गेली आहे. आता हे सुरमईचे स्लाइस दुसऱ्या बाजूनी तळण्यासाठी पलटी करून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिटं छान असे भाजून घ्यायचे आहे. जर का तेलाची गरज वाटली तर एक ते दोन चमचे तेल घालायचे आहे. हे पहा, मस्त अशी फ्राय केलेली सुरमई तयार आहे. तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, एकदम मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.